कुटुंबातीलच पिंगळे परिवारातील हा विवाह सोहळा आहे. चेतन आणि मोनिका हे दोन्ही उच्च शिक्षित आहे. चेतन हा बी इलेक्ट्रॉनिक असून हा रिलायन्समध्ये काम करतो आणि मोनिका ही पोलीसमध्ये मुंबईमध्ये काम करते. आता गडबड करून बाकी सर्व आमच्या दादांनी त्यांच्या पूर्ण दोन्ही कुटुंबांचा इतिहास सांगितलेला आहे, परंतु त्यामध्ये मी फक्त एवढंच सांगेन की आमचे सहकारी मित्र, आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रवीणजी थोरात यांची बहीण संगीताताई ह्या यांच्या घरात सर्वात मोठी चुलती आणि त्यांचा पुतण्या हा चेतन आहे आणि जी वधू आहे ही यांच्या आत्याची नात आहे. म्हणजे हे जुनेच संबंध पुढे नवीन स्वरूपात हे केलेले आहेत आणि पिढ्यानपिढ्या पुढे सर्व यांच्या घरातील वेल एज्युकेटेड लोक आहेत. चारही भावांमध्ये असंच प्रेम असू द्या आणि सर्व सर्व हे गोकुळासारखं जे घर आहे हे असंच फुलत राहो आणि या नऊ वधूवरांच्या हातून सर्व आपल्या आईवडिलांची, सासू सासऱ्यांची, त्याचप्रमाणे आपल्या चुलता चुलतींची आणि समाजाची सेवा घडो हेच त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देते. आणि मी माझ्या मराठा महासंघाच्या वतीनं, त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे साहेबांच्या वतीनं या दोन्ही वधूवरांना शुभाशीर्वाद देते. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
धन्यवाद ताई.